भाऊ, पंचायत समिती वारुळवाडी गणामध्ये आपल्या पत्नी सोनालीताई आज इलेक्शन लढत आहेत. काय आज वातावरण वाटतंय?
वातावरण छान आहे. सर्व मतदारांचा प्रतिसाद मिळत आहे. मतदार मतदान करत आहेत आणि आम्हाला येऊन सांगत आहेत की आम्ही तुम्हाला मतदान केले. ठीक आहे, आता बघू काय परिस्थिती राहती ते आपल्याला 9 तारखेला कळेल.
काय वाटतं, कितीचं लीड?
<laughs> बघू आता, शेवटी मतदार हा राजा आहे. मतदार राजा असल्यामुळं मतदार काय आज जाऊन करतोय आणि आपण केलेल्या कामाला किती प्रतिसाद देतोय ते पण आम्हाला बघायचं आहे. शेवटी सर्व काही निकालावरती अवलंबून आहे भाऊ.
तुम्ही अनुभवी आहात, याच्या मागे जिल्हा परिषद निवडणूक देखील तुम्ही लढलेले होते. कशा पद्धतीने यावर्षी प्रचार झाला होता?
प्रचार तर अतिशय छान झालेला आहे. आम्ही घर टू घर गेलेलो आहोत आणि मुळामध्ये आपण आपली जी काही केलेली कामं आहे ती सर्व कामे लोकांसमोर ठेवलेली होती. लोकांनी पण प्रचंड असा प्रतिसाद दिला. परिवर्तनाची लाट होती, म्हणजे आहेच परिवर्तनाची लाट. त्या लाटे लोकांना पण आता नवीन चेंज हवा आहे. लोकांना सुद्धा कामाची गरज आहे. अतिशय म्हणजे काही भागामध्ये तुम्ही वारुळवाडी घ्या, वारुळवाडी म्हणजे ठाकर वस्ती आहे, तिथे अनेक अशी कामं प्रलंबित राहिलेली आहेत. त्या प्रलंबित कामं लोकांना सुद्धा ती कामं होणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण त्यांना सांगितलं होतं परिवर्तन तुम्ही करा. आता पाहूया काय परिस्थिती राहते त्या माध्यमातून आपल्याला कळेलच 9 तारखेला.
विजयाची खात्री वाटत नाही का तुम्हाला?
100% विजयाची खात्री आहे. विषय असा आहे की सर्व चेंज लोकांना हवा आहे आणि आपण कामाचा माणूस आहे, त्यामुळे लोक 100% आपला साथ देणार. 100% विजयाची खात्री आहे. धन्यवाद भाऊ. जय शिवराय.